जान ले, चलना है तो ये जिद तू ठान ले.
कदम से कदम मिला चल, तू चला चल, तू चला चल. कदम से कदम मिला चल, तू चला चल, तू चला चल.
वाढदिवसाच्या निमित्ताने जे प्रेम व्यक्त केलं, वर्षभर या प्रेमाचा झरा सेवेच्या माध्यमातून गरिबांच्या घरापर्यंत पोहोचवण्याचा संकल्प, हीच खरी मला सदिच्छा आहे. जगातलं सर्वात श्रेष्ठ दान हे सुवर्णदान किंवा चांदी, हिरे, मोती, मानके नाही, तर रक्त आहे. कारण एकविसाव्या शतकामध्ये विज्ञान कितीही पुढे गेलं, चंद्रावर आम्ही पाय ठेवला, तरी अजूनही कोणीही संशोधक रक्त बनवू शकला नाही. रक्त बनवणारा एकच संशोधक आहे, तो म्हणजे ईश्वर, देव आणि नंतर मनुष्य. आणि हे रक्तदान करण्याचं काम या टीमनी करण्यासाठी इथं कार्यक्रमाचं आयोजन केलं, त्यांनाही धन्यवाद. जे रक्तदाते या निमित्ताने वाढदिवसाच्या औचित्याने हे रक्त देत आहे, त्यांनाही मनापासून धन्यवाद.
तू ठान ले.
कदम से कदम मिला चल, तू चला चल, तू चला चल. कदम से कदम मिला चल, तू चला चल, तू चला चल. कदम से कदम मिला चल, तू चला चल.